आर्वी कुठे चालली? खाली पडशील, खाली पडशील. काय आहे? यो कोंबडा. काय आहे? हा उतर. आहा, जा इकडे कोंबड्याकडे. आर्वी इकडे कुठे चालली? आर्वी कुठे चालली आहे काय माहिती. कुठे चालली आर्वी? कोणी तिकडे? आर्वी थांब, तिथून पडशील खाली. आर्वीला उतरता येत नाही पण उतरायचं असतं तिला. ही बघा आर्वीची वहिनी आहे श्रावणी, कशी लपती बघा. आणि ह्या गोले आहे. आर्वी खाली बघ काय आहे. छी, खाली बघ आर्वी तुझ्या काय आहे. पडशील पडशील. अयो कोंबडे बघ तुझ्याकडे बघतात आर्वी, बघ इकडून बघ बरं काय करते तो. अयो काय करते तो. हो चोच मारी ना तुला. हो हो खाली बघ, खाली खाली खाली. कर असं कर बरं त्यांना. आतमध्ये सोडू का आर्वी तुला? सोडू? खाऊन घेतील तुला. ते दोघ जण बघा कसे लपून बसलेत. दोघ भाऊ बहीण आहे. आणि ही बघा आर्वी. आर्वी ते तुला लपून नाही बसले आर्वी, ते व्हिडिओ काढायचे म्हणून लपले तिकडे. ही किती शांत आहे, ही लाजत नाही काय नाही. हे दोन पोरं बघा. वाव आर्वी, ओक छान छान टोपी.
आता गप्पा मामी तुम्ही.
काय देऊ हातात? बुबुला वय. नको नको, खाईन तो तुला.
बुबू खाईन आरवी. हा, सांगू का बुबूला? टेंगे टेंगे कर ग आरवी. टे टेंगे टे टेंगे टे टेंगे टेंगे टे टेंगे टे टेंगे कर ग. दाखव बरं करून बुबूला. टे टेंगे टे टेंगे टे टेंगे टे टेंगे टे टेंगे कर ग. पुष्पा पुष्पा कर. अशी करते, पुष्पा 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 पुष्पा.